ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एसटीच्या ऑनलाईन आरक्षण प्रणालीला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद, सर्व प्रवर्गातील आरक्षणाची सुविधा उपलब्ध. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन आरक्षण प्रणाली अद्ययावत करून नव्याने सुरू करण्यात आलेल्या तिकीट आरक्षण प्रणालीला उदंड प्रतिसाद मिळत असून एक जानेवारी ते वीस मे पर्यंत बारा लाख ब्याण्णव हजार इतक्या तिकिटाची विक्री या नव्या ऑनलाईन आरक्षण प्रणालीच्या माध्यमातून झाली आहे. याच काळी मागील वर्षी नऊ लाख पंच्याहत्तर हजार तिकिटांची विक्री झाली होती, म्हणजेच मागील वर्षाच्या तुलनेत ही संख्या सुमारे तीन लाखांनी जास्त आहे. सध्या या ऑनलाईन आरक्षण प्रणालीद्वारे दररोज दहा हजार तिकिटे काढली जात आहेत.
प्रवाशांना घरबसल्या एसटीचं तिकीट उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने एसटीने आपल्या N public M S R T C R S dot com H T T P dash N public M S R T C R S dot com अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन तिकीट आरक्षण करण्याची सोय केली आहे. तसेच मोबाईल भ्रमणध्वनीवर M S R T C R S bus reservation ॲपच्या माध्यमातून देखील प्रवाशांना तिकीट काढता येतं. या दोन्ही पद्धतीद्वारे तिकीट काढण्याच्या प्रणालीमध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून आमूलाग्र बदल करून त्या अद्ययावत करण्यात आल्या. परिणामी त्यातील अनेक दोषांचे निर्मूलन झाल्याने सदर ऑनलाईन आरक्षण प्रणाली प्रवाशांना वापरण्यास अत्यंत सोपी व सुलभ झाली आहे. तसेच या दोन्ही प्रणालीद्वारे प्रवाशांना अमृत ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला सन्मान योजना, दिव्यांग व्यक्ती अशा विविध सवलतीचं देखील आगाऊ आरक्षण मिळू शकतं. त्यासाठी महामंडळाने N public M S R T C R S dot com H T T P dash N public M S R T C R S dot com या अधिकृत संकेतस्थळाबरोबरच M S R T C bus reservation ॲपचा वापर प्रवाशांनी करावा असं आवाहन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.